नरेंद्र मोदी यांच्या कालच्या मैदानात महायुतीच्या नेत्यांची आत्मविश्वासपूर्ण बोली अनुभवायला मिळाली. विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फुल फॉर्म मध्ये होते. त्यांनी विरोधकांवर जबरदस्त हल्लाबोल केला. या कार्यक्रमाचं औचित्य साधून देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा चांगला समाचार घेतला. कालच्या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्यावर हल्लाबोल करताना डिस्कव्हरी ऑफ इंडिया या जवाहरलाल नेहरू यांच्या पुस्तकाची आठवण करून दिली. लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी, पूर्णत्वाकडे जात असलेले प्रकल्प, किसान सन्मान योजनेचा अदा केलेला हप्ता आणि मराठी भाषेला मिळालेला अभिजात दर्जा यामुळे महायुतीचा आत्मविश्वास कमालीचा वाढला आहे. नरेंद्र मोदी यांच्या कालच्या मैदानात महायुतीच्या नेत्यांची आत्मविश्वासपूर्ण बोली अनुभवायला मिळाली. विशेषतः भाजपचे नेते आणि विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फुल फॉर्म मध्ये होते. त्यांनी विरोधकांवर जबरदस्त हल्लाबोल केला. विशेषतः मेट्रोच्या कामात अडथळे आणणारे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा फडणवीस यांनी चांगलाच समाचार घेतल्याचं दिसून आलंय. मुंबई मेट्रो 3 हा प्रकल्प mahayuti सरकारच्या काळातला. अखंड शिवसेना आणि भाजप केव्हा सत्तेत होते. आरे येथे कारखेड उभारण्याचा निर्णय mahayuti काळातच घेण्यात आला होता. मात्र अखेरच्या टप्प्यात शिवसेनेने सत्तेतून बाहेर न पडता आरे कारशेडला विरोध करण्याचं धोरण स्वीकारलं. मुंबईतील पर्यावरणवादी देखील या वादामध्ये सहभागी झाले. प्रकरण कोर्टात गेलं. कोर्टाने सरकारच्या बाजूने न्याय दिला. कारशेडच्या बांधकामात अडथळा ठरणारी झाडे रातोरात कापण्यात आली आणि वादाची ठिणगी तेव्हाच पडली. आरे कारशेडला विरोध असला तरी शिवसेना सत्तेतून बाहेर पडली नाही. त्यामुळे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागत होता. 2019 साली महायुतीचं सरकार पुन्हा जनतेने निवडून दिलं. मात्र उद्धव ठाकरे यांनी आयत्या वेळी युती तोडून काँग्रेससोबत जाण्याचा निर्णय घेतला. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच महाविकास आघाडी सरकार स्थापन झाले आणि या सरकारने सर्वात आधी मेट्रो 3च्या कामाला स्थगिती दिली. मेट्रोचे काम धडाडीने करणाऱ्या अश्विनी भिडे यांची उचलबांगडी करण्यात आली. आरेची कारशेड कांजूरला नेण्याचा निर्णय महाविकास आघाडी सरकारने घेतला. मात्र कांजूरची जागा मिठागारांची असून त्यांची मालकी केंद्र सरकारकडे असल्याचा दावा करण्यात आला आणि कांजूरची ही कामं रखडले. 2022 साली पुन्हा सत्तेत बदल झाला आणि शिंदे फडणवीस युती सरकारमध्ये आली आणि पुन्हा मेट्रोच्या कामाला धडाक्याने सुरुवात झाली. आरेमध्येच कारशेड बांधण्यात आली. मेट्रोच्या पहिल्या टप्प्याचं लोकार्पण काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचं औचित्य साधून देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा चांगला समाचार घेतला. मेट्रोचा पहिला टप्पा कार्यान्वित होणे हे ठाकरेंच्या गर्वाचे मर्दन आहे, अशा शब्दात देवेंद्र फडणवीस यांनी ठाकरे पिता पुत्राची हजेरी घेतली. फडणवीस यांचा आसूड काँग्रेसवरही चांगलाच कडाडला. मालवणचा राजकोट येथील शिवरायांचा पुतळा कोसळल्यामुळे महाविकास आघाडी आक्रमक झाली होती आणि भाजपला बचावात्मक पवित्र्यात जावं लागलं होतं. कालच्या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्यावर हल्लाबोल करताना डिस्कव्हरी ऑफ इंडिया या जवाहरलाल नेहरू यांच्या पुस्तकाची आठवण करून दिली. या पुस्तकात नेहरूंनी शिवरायांचा केलेला अवमान उल्लेख देखील देवेंद्र फडणवीस यांनी स्मरण करून दिला.